नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरिता आणि खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि स्टिच विथ सरितावरती. तर या अगोदर मी रिसेंटली एक व्हिडिओ अपलोड केला होता की स्कूलच्या टीचर्स आहेत त्यांच्या ड्रेस ऑर्डर आलेले आहेत किंवा युनिफॉर्म ऑर्डर आलेले आहेत. तर त्यातलाच एक अर्जंट ड्रेस मी शिवून दिलेला आहे आणि बाकीचा अजून एक ड्रेस शिवून झालेला आहे, एक ड्रेस कटिंग करून झालेला आहे आणि बाकीचा अजून एक ड्रेस कटिंग करणं बाकी आहे. तर सगळ्यात अगोदर आपण पाहणार आहोत शिवलेला ड्रेस कसा आहे तो आणि त्यानंतर मेजरमेंट घेणार आहोत. म्हणजे मापाचा जर ड्रेस असेल तर मापाच्या ड्रेसवरून टॉपचं माप कसं घ्यायचं आहे, सलवारचं माप कसं घ्यायचं आहे, त्या पद्धतीने तुम्हाला मापाचे टिप्स सांगणार आहे. मेजरमेंट कसं घ्यायचं, तयार ड्रेस तुम्हाला जर क्लायंटने आणून दिला तर त्याच्यावरून मापं कशी घ्यायची, कोणती कोणती मापं घ्यायची असतात ड्रेससाठी किंवा टॉपसाठी लागणारी, त्याहून सलवारसाठी किती मापं लागणारे असतात ते सगळं डिटेलमध्ये मी सांगणार आहे. तर टॉपसाठीचा एक वेगळा व्हिडिओ आपण करणार आहोत आणि सलवारसाठीचा एक वेगळा व्हिडिओ करणार आहोत, कारण दोन्ही एकत्र व्हिडिओ असले की तुम्हाला सुद्धा त्याचं गोंधळ व्हायला नको. दोघ दोघींची दोघांची मापं व्यवस्थित आपल्याला लक्षात यावी त्यासाठी दोन पार्टमध्ये वेगवेगळे व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला दाखवणार आहे याचा टॉप कसा शिवलेला आहे तो. अस्तरचा टॉप आहे, हा आहे पुढचा भाग, हे पहा याची आठ इंचाची बाही आहे आणि हा पूर्ण जो टॉप आहे अस्तर लावलेला आहे आतून, हे पहा अस्तर आतून मॅचिंग लावलेला आहे. युनिफॉर्म आहे, सो कपडा खूप पातळ होता त्यासाठी याला अस्तर लावलेला आहे. हा पुढचा गळा सुद्धा गोल आहे आणि पाठीमागचा गळा सुद्धा गोल आहे. गळ्याचे शेप सुद्धा परफेक्ट आपल्याला आले पाहिजेत, कारण हात शिलाई वगैरे केल्यानंतर गळा परफेक्टच दिसला पाहिजे. हा पहा, तुम्ही पाहू शकता गळ्याचा शेप किती व्यवस्थित गोल आलेला आहे. यासाठी कॅनव्हास वापरायचा आहे, ते कसं वापरायचं, कसं लावायचं, हे सगळं सविस्तर आपण व्हिडिओत पाहणार आहोत. तर हा टॉप शिवून झालेला आहे. त्यानंतर हा सलवार सुद्धा इथे शिवून झालेला आहे. साईज थोडी मोठी आहे त्यामुळे हे बघा हा सलवार शिवून झालेला आहे. इथे मी सेमी पटियालासारखा जॉईंट दिलेला आहे, तुम्हाला जॉईंट दिसत असतील, इथे दोन ठिकाणी जॉईंट दिसत आहेत. तर हे पहा हा जो जॉईंट आहे सेमी पटियालासारखा दिलेला आहे, कारण टोकडी पडायला नको सलवार, त्यासाठी हा जॉईंट ते मध्ये दिलेला असतो. या पिसाला सुद्धा आहे, या पिसाला सुद्धा आहे आणि पाठीमागच्या पार्टला सुद्धा हा जॉईंट आलेला असतो, तो इथे आलेला आहे. हा हा पाठीमागचा हा जॉईंट आहे. तर यामुळे चुन्या खूप येतात, भरपूर अशा चुन्या ह्याला आलेल्या आहेत. आणि हा रेग्युलर सलवार आहे, सेमी पटियाला नसून रेग्युलर सलवार आहे, त्यामुळे बारीक चुन्या दिलेल्या आहेत. घळघळीत असा हा सलवार होतो, घातल्यानंतर कम्फर्टेबल होतो, कारण टीचर्स लोकांना दिवसभर स्कूलमध्ये राहायचं असतं, त्यावेळेला त्यांना त्यांच्या ड्रेसमध्ये कम्फर्टेबल आपण त्यांना करवून देणं हे खूप महत्त्वाचं असतं. सो हा सलवार शिवून झालेला आहे. त्यानंतर इथे याच मापाचा हा एक ड्रेस कटिंग केलेला आहे, ह्याच्यामध्ये ही सलवार आहे, हा टॉप आहे, मापासहित इथे लिहून ठेवलेला आहे. आणि आता त्यानंतर जो दुसरा ड्रेस आहे, ह्याच्यातला अर्जंटचा एक ड्रेस होता तो शिवून गेलेला आहे.
एका टीचरांना अर्जंट हवा होता, त्या त्यामुळे त्यांना मी तो एका दिवसामध्ये शिवून दिला होता. आणि हा एक ड्रेस आहे, ह्याची ही सलवार आहे. आता हा ड्रेस आपण शिवलेला नव्हता, पण त्यांनी सांगितलं होतं की हा पुण्यातून शिवून आणलेला ड्रेस आहे आणि ह्याच्यापेक्षा सुंदर शिवला तरीही चालेल, हा सुद्धा त्यांना व्यवस्थित बसतो म्हटल्या. म्हटलं ठीक आहे, आमच्या परीने आम्ही प्रयत्न करू. तर या बघा इथे सलवार आहे, ह्याला कपडा कमी होता म्हणून त्यांनी चुन्या कमी दिलेल्या आहेत. त्यांनी मला सांगितलेलं आहे या क्लायंटनी की सलवार थोडीशी अजून रुंद केली तरीही चालेल, म्हणजे चुन्या थोड्या जास्त त्यांना हव्या आहेत. त्यानंतर हा त्यांचा टॉप आहे, हा सुद्धा अस्तरचाच टॉप आहे. हा कपडा बऱ्यापैकी जाड आहे तरी सुद्धा अस्तर लावलेला आहे. पाठीमागचा गळा लहान आहे, बंद असल्यासारखा, म्हणजे कुर्ती टाईप. पुढचा पण थोडासा मोठा आहे. छोटी स्लीव्ज आहे, चार पाचची स्लीव्ज असेल आणि असा काही हा टॉप आहे. बॅक साईडला टक्स आहेत, टक्स आपण सुद्धा बॅक साईडला देतो नेहमी ड्रेससाठी. त्याचं मेजरमेंट कसं घ्यायचं आहे ते आपण पाहणार आहोत. आणि हा आहे कपडा, त्यासाठी हे घेतलेलं आहे आपण अस्तर. अस्तर कॉटनचा आहे, हे विदाऊट वॉशेबल अस्तर आहे. डायरेक्ट तुम्ही कटिंग करून जरी शिवलात तरीही चालतं, कारण पातळ अस्तर वापरून चांगलं नसतं, चांगल्या क्वालिटीचं अस्तर आपल्याला वापरणं खूप गरजेचं असतं. हे बघा, जाड असा हा अस्तरचा कपडा जो आहे तो जाड आहे आणि यामुळे तुम्ही अगदी आहे असं कटिंग करून जरी शिवला तरी सुद्धा हा धुतल्यानंतर आकसत नाही, जाळी याची बंद होत नाही, कारण खूप पातळ जाळीवाला कपडा असेल तर तो आकसतो आणि कपडा वेगळा आणि अस्तर वेगळं होतं. त्यामुळे आपण नेहमीच क्लायंटच्या समाधानासाठी क्वालिटी चांगली देतो, क्वालिटी मेंटेन ठेवतो आणि त्यासाठी चांगले अस्तर आपण यूज करतो. मग ते ब्लाऊजला असो किंवा ड्रेसला असो. माझ्या इकडे पाठीमागे तुम्ही पाहता हे जे तागे आहेत मी ठेवलेले, हे सगळे अस्तरचे चांगल्या क्वालिटीचे, गुड क्वालिटीचे तागे आहेत, ज्यामुळे आपल्याला सुद्धा क्लायंटना क्वालिटी चांगली दिल्यामुळे क्लायंटना ते आवडतं आणि आपोआप त्यांच्याकडून फीडबॅक येतो की तुम्ही ब्लाऊज किंवा ड्रेसला चांगल्या प्रकारचा अस्तर जे आहे ते यूज करता, त्यामुळे आम्ही सुद्धा खूप समाधानी असतो. आपल्याला इतकंच हवं असं, दुसरं काहीच नको, कारण क्लायंट समाधान तर आपण खुश असतो. आता हा कपडा पाच मीटर आहे, ड्रेसला किती कपडा लागतो ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर ड्रेससाठी लागणारा हा कपडा आहे. आता हा पन्ना ह्याचा कमी आहे त्यामुळे पाच मीटर कपडा आणलेला आहे. कमी पन्न्यामुळे पाच मीटर कपडा आपल्याला लागतो. ह्याच्यापेक्षा जास्त पन्ना असेल तरी सुद्धा कपडा कमी असेल, साडेचार मीटर सुद्धा आपला ड्रेस होऊ शकतो. आता पन्ना कसा ओळखावा, पन्ना किती असतो आणि किती कमीत कमी किती असतो, जास्तीत जास्त किती असतो, ह्याच्यावरती सुद्धा आपला प्रॉपर व्हिडिओ येणार आहे की ड्रेसला किती कपडा लागतो किंवा ड्रेस मटेरियलमध्ये किती कपडा असतो, ह्याच्यावरती सुद्धा सविस्तर व्हिडिओ मी घेऊन तुमच्यासोबत येणारच आहे. चला तर मग आता सगळ्यात अगोदर टॉपचं मेजरमेंट घेऊया, सलवारचं मेजरमेंट घेऊया आणि त्यानंतर कटिंग कसं करायचं ते पाहणार आहोत. तर ही आपण इथे सलवार इथं आहे ती अशी अंथरून घेतलेली आहे, म्हणजे काउंटरवरती पसरवून घेतलेली आहे. ही प्रॉपर किती आहे, याचं मेजरमेंट काय आहे ते पाहणार आहोत. तर बघा, सगळ्यात अगोदर आपण सलवारचं मेजरमेंट पाहणार आहोत ते किती आहे. तर इथून आपल्याला टेप लावायचा आहे.
इथून या टोकापासून टेप लावायचा आहे तो पूर्ण या टोकापर्यंत लावायचा आहे. इथे आपल्याला येते साडे सदतीस इंच, साडे सदतीस म्हणजे thirty seven and half inch येते. त्यानंतर आपल्याला सलवारचा हा कमरेचा भाग मोजून घ्यायचा आहे. तर कमरेचा भाग मोजून घेताना तुम्ही इथे टेप लावू शकता, इथे मध्ये लावू शकता, साईडला लावू शकता. तर तो येतोय साडे एकवीस इंच. हे पहा, साडे एकवीस इंच इकडे येणार, साडे एकवीस इंच किंवा बावीस इंच इथे येतोय, बावीस पकडू शकता, बावीस इंच सुद्धा घेऊ शकता. इकडे एकवीस इंच येतोय, म्हणजे त्यांनी इथे बावीस, इथे साडे एकवीस आणि इथे एकवीस घेतलेला आहे, ज्यांनी कोणी स्टिच केलेले आहे त्या लोकांनी. तर त्या टेलरांचं प्रत्येकाचं कटिंग वेगळं असू शकतं. त्यानंतर बघा आपण इथे बावीस इंच पकडूया. बावीस इंच हा झाला आपला सीटचा घेर, कंबर घेर बावीस इंच म्हणू शकता. त्यानंतर वरचा हा जॉईंट आहे तो आहे इथे सात इंचाचा. त्यांनी इथे सव्वा सात साडेसात केलेला आहे. आपण सात इंच स्टँडर्ड मेजरमेंटमध्ये साडेसात इंच सात इंच देऊ शकतो. तर आपण इथे हा जो आहे साडेसातचा आहे, आपण सातचा देणार आहोत. हे झाला बेल्टची तुमची लांबी. त्यानंतर बघा हा पूर्ण किस्तकचा भाग आहे तो येतोय किती बघायचा आहे, तर तो इथे आपल्याला असा मोजायचा आहे, साडे पंधरा इंच येत आहे मधला जो आसनचा भाग आहे तो. त्यानंतर आपल्याला हा बॉटम घ्यायचा आहे. बॉटम घेर किती आहे तो पाहणार आहोत. हे पहा, बॉटम घेर इथे पावणे सात इंच ते सात इंच आहे. म्हणजे सलवारचं माप किती आहे तुमच्या लक्षात आलंच असेल. तर अशा काही पद्धतीने सलवारचं माप आपलं घेऊन झालेलं आहे. अगदी मोजकी माप आहेत. सगळ्यात अगोदर आपण काय पाहिलं, सलवारची उंची पाहिली, ती आहे साडेसदतीस इंच म्हणजे thirty seven and half inch आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कटिंगमध्ये वाढवायचं आहे अडीच इंच, कटिंग जेव्हा आपण करतो तेव्हा, आणि टोटल उंचीमध्ये आपल्याला अडीच इंच वाढवायचं आहे. प्लस वरती जो आपला आहे सात इंचाचा पट्टा आहे किंवा कमरेचा घेर आहे तो मायनस करणार आहोत आपण. त्यानंतर आपण घेतली कमरेची रुंदी जी की डबल फोल्ड आहे, म्हणजे टोटल बावीस इंचाची कंबर रुंदी येत असेल तर आपल्याला चव्वेचाळीस इंच घ्यायचे आहे. ही डबल झाली बावीस इंच, सिंगल झाली चव्वेचाळीस इंच, आणि डबल बावीस इंच घेताना त्याच्यामध्ये आपल्याला दीड इंच वाढवून घ्यायचं आहे. दीड इंच कशासाठी वाढवायचा आहे तर कंबर आहे, पाठीमागचा जॉईंट अर्धा इंचावरती जातो आणि पुढचा जॉईंट देताना एक इंच जातो. नाड्याच्या आपल्या ज्या कपड्याला जॉईंट द्यायचा असतो तो नाडा किंवा इलॅस्टिकसाठी. त्यानंतर आपल्याला मधला भाग जो आहे आसनचा तो चेक करायचा आहे, तर तो या सलवारचा आलेला आहे साडे पंधरा इंच. पंधरा इंच साडे पंधरा इंच रेग्युलर सलवारच्या मेजरमेंटमध्ये येतो. जर तब्येतीने जास्त असेल क्लायंट, फॅटी क्लायंट असेल किंवा उंच तब्येत असेल, उंचही आहे आणि तब्येतही आहे, त्यावेळेला तुम्हाला सोळा साडेसोळा किंवा कळी द्यावी लागते. कळी कशी द्यायची तो सुद्धा तुम्हाला एखाद्या कळीच्या सलवारमध्ये व्हिडिओ मी शेअर करणार आहे. त्यानंतर आपण उंची झाली, कमरेचा भाग झाला, मधला आसनचा भाग झाला, बेल्ट घेतलेला आहे आपण, बेल्ट घेतलेला आहे, वरची बेल्टची उंची आहे सात इंच.
तर सात इंचामध्ये आपल्याला पुन्हा दीड इंच वाढवायचा आहे. दीड इंच ते दोन इंच, सॉरी दोन इंचच वाढवायचं आहे, दीड ते दोन नाही तर दोन इंच वाढवायचं आहे. दो दीड इंच त्याच्यातला वरती कमरेसाठी जाणार आहे, नाड्यासाठी दीड इंचाचा पार्ट मायनस होणार आहे. प्लस जॉईन करण्यासाठी खालच्या बाजूला प्लेट्सच्या इथे आपल्याला अर्धा इंच जाणार आहे. सो आपल्याला इथे दोन इंच वाढवायचा आहे बेल्टमध्ये. आणि खालचा जो बॉटम आहे किंवा मोहरी म्हणतो आपण त्याला आपण त्याची रुंदी मोजली तर ती पावणे सात इंच ते सात इंच आहे. तर आपण सात इंचसुद्धा ठेवू शकतो. त्याच्यामध्ये आपल्याला कटिंग करताना रुंदी आहे ती एक इंच वाढवायची आहे. अशा पद्धतीने हे सलवारचं माप घेऊन झालेलं आहे. आता सलवार प्रॉपर कटिंग कसं करायचा कपड्यावरती आणि कुठे कुठे कोणत्या गोष्टीमध्ये मार्जिन द्यायचं आहे, किती इंच वाढवायचा आहे हे तुम्हाला मी प्रॉपर सांगणार आहे. चला तर मग आता कपडा कटिंगला घेऊया.
हा आहे सलवारसाठीचा आपण जो अडीच मीटर कपडा घेतला होता तो तो चार पदरी घड्या घालून घेतलेल्या आहेत. हे बघा इथे डबल घडीची पण डबल घडी केलेली आहे, म्हणजे चार पदर झालेले आहेत. आणि जो ओपन साईड आहे तो आपण पुढच्या साईडला ठेवलेला आहे. बंद बाजू आहे कपड्याची, बंद बाजू नेहमी आपण आपल्या बाजूला ठेवतो. म्हणजे पहा इकडे बंद बाजू आहे, पुढे आहे ती ओपन साईड आहे. आणि आपल्याला आता पूर्ण उंची जी आहे ती घ्यायची होती, तर पूर्ण उंची साडेसदतीस इंच आहे, त्याच्यामध्ये आपल्याला अडीच इंच वाढवायचा आहे. ही आपली कपड्याची लांबी आहे, तर इथून आपल्याला हा कपडा टाकायचा आहे. तर वरती सात इंच सोडून आपल्याला हा कपडा मार्किंग करायचा आहे. तर वरती सात इंच कसं सोडायचं ते तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर बघा साडेसदतीस इंच उंची आहे, त्याच्यामध्ये आपल्याला अडीच इंच प्लस करायचं आहे, म्हणजे हे चाळीस इंच होणार आहे. तो चाळीस इंचाचा सलवार आपल्याला कटिंग करायचा आहे विथ मार्जिन पकडून. आणि इथून वरती आपल्याला सात इंच जो आहे तो मायनस करायचा आहे कपडा. तो कसा करायचा ते सांगते. बऱ्याच वेळेला बऱ्याच बिगनर्स ताई किंवा शिव शिवत आहेत त्या ताई त्यांना मायनस कपडा करणं म्हणजे लक्षात येत नाही, तर त्याची घडी कशी मायनस करायची ते सांगते. कधी कधी हा कपडा सात इंचाचा बेल्टचा पकडूनसुद्धा आपण फुल उंची कटिंग करतो, त्यावेळेला तुमचा सलवार सात इंचांनी आठ इंचांनी मोठा होणार आहे शिवून तयार ठेवल्यानंतर. त्यासाठी बघा मी काय केलेलं आहे, वरती टेप ठेवलेला आहे आणि टेप ठेवतानाच सात इंच गॅप दिलेला आहे. सात इंचाच्या खाली आपण कपडा पकडलेला आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का सात इंच आपण बेल्टचा कसा सोडलेला आहे तो या पद्धतीने. आता ह्याची बघा पूर्ण उंची आपण जी मार्जिन घेतलेला आहे अडीच इंच पकडून साडेसदतीस प्लस अडीच इंच इथे चाळीस इंच झालेले आहे. चाळीस इंचावरती मी बरोबर मार्किंग केलेलं आहे आणि हे जे मार्किंग आहे ते आपलं आहे सात इंचाचा आपला हा बॉटम आहे. सात इंचाचा बॉटम पकडून आपल्याला एक इंच ते अर्धा इंच जास्तीचा कपडा कटिंग करायचा आहे. म्हणजे इथे मी साडेसात इंच घेतलेला आहे. तो फोल्ड कर केला की बरोबर आपल्याला एक ते दीड इंच कपडा वाढतो वरच्या साईडचा बॉटमचा, त्यासाठी आपण इथे अर्धा इंच वाढवलेला आहे. त्यानंतर हा जो आसनाचा भाग आहे, मधला भाग किस्तक म्हणतो आपण, आसन म्हणतो, तो सुद्धा वरती सात इंच सोडून साडेपंधरा इंचावरती मार्किंग करायचं आहे. आणि खाली पुन्हा आपल्याला एक इंच ते दीड इंच मार्जिन घ्यायचं आहे. मी ते दीड इंच मार्जिन घेतलेलं आहे म्हणजे साडे सोळा इंच मार्किंग केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने मार्किंग करून झाल्यानंतर बघा इथे मी इथे बरोबर पट्ट्या वापरलेल्या आहेत आणि त्या पट्ट्यांनी इथे मार्किंगला जोडलेला आहे. आपली जी मार्किंग स्केल आहे त्या पद्धतीने इथे तुम्हाला जोडायचं आहे. अगदीच कर्व न घेता थोडंसं स्ट्रेट करायचं आहे, हलकंसं कर्व द्यायचं आहे. आणि त्यानंतर हा जो बेल्ट आहे, राहिलेला साईडचा कोपऱ्यातला कपडा आहे त्या बेल्टला सुद्धा आपल्याला क्रॉस येते किंवा लेवल व्यवस्थित येण्यासाठी सरळ इथे एक रेष ओढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने इथे रेष ओढून मार्किंग करून घेतलेला आहे. आता जो हा भाग आहे याच्यातून आपल्याला नेफापट्टी तयार करायची आहे, म्हणजेच वरचा बेल्ट आहे तो तयार करायचा आहे. तर तो आपल्याला साडेबावीस इंच रेडी हवा आहे. तर साडेबावीस इंचामध्ये आपल्याला सात इंच रुंदी आणि साडेबावीस इंच लांबी हवी आहे. तर इथे लांबीमध्ये आपल्याला वाढवायचं आहे दीड इंच, म्हणजे अर्धा इंच पाठीमागच्या भागाला आणि एक इंच पुढच्या भागाला सेंटर जोडण्यासाठी. आणि सात इंचाची आपल्या बेल्टची जी रुंदी आहे त्याच्यामध्ये आपल्याला वाढवायचं आहे दोन इंच. आता इथे इनर घालायचे आहे म्हणजे इलॅस्टिक घालायचं आहे, तर दोन इंचाच्या ठिकाणी अडीच इंच मी ते वाढवू शकते. अडीच इंच यासाठी अर्धा इंच खाली प्लेटच्या इथं शिवून जाणार आहे आणि दोन इंचवरती आपल्याला इलॅस्टिकच्या फोल्डिंगसहित आपल्याला तो मार्जिन घ्यावा लागणार आहे. सो साडेबावीस बाय सात इंचाचा आपला हा बेल्ट रेडी होणार आहे. हे रेडी टू माप आहे. ह्याच्यामध्ये मायनस काय करायचं आहे, प्लस काय करायचं आहे हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. साडेबावीस इंच जर तुमची रुंदी आहे, या ठिकाणी तुमची जास्त रुंदी असू शकते, तेवीस चोवीस पंचवीस इंच असू शकते, अठ्ठावीस इंच असू शकते. आणि नेफा आपली रुंदी आहे नेफ्याची ती सुद्धा सात इंच आहे. तर जो काही नेफा तुमचा असेल त्याच्यामध्ये तुम्हाला दोन इंच वाढवायचा आहे आणि रुंदी जी आहे त्याच्यामध्ये सुद्धा दोन इंच वाढवायचा आहे. नेफापट्टीमध्ये दोन इंच न वाढवता दीड इंच वाढवायचं आहे. लांबीला रुंदीला मात्र कमीत कमी दोन इंच तुम्हाला वाढवायचंच आहे. अशा पद्धतीने इथे सलवारची मापं टाकून झालेली आहेत. तुमच्या लक्षात आलंच असेल. त्यासाठी आता कॅमेऱ्यामध्ये पूर्ण कपडा बसत नव्हता म्हणून इथे मी कॅमेरा फिरवत आहे. आता आहे असं जे मार्किंग केलेलं आहे आपण तसं कटिंग करून घेणार आहोत. बॉटमच्या मार्किंगपासून कटिंगला सुरुवात करायचं आहे आणि जसं मार्किंग केलेलं आहे त्या पद्धतीने आपल्याला इथे हे कटिंग करून घ्यायचं आहे. सो कटिंगसुद्धा आपल्याला झालेलं आहे. त्यानंतर आपण जो नेफापट्टीसाठी कपडा काढलेला आहे हा शिल्लक राहिलेला कॉर्नरचा कपडा त्यालासुद्धा आपण जी सरळ रेषा जोडलेली आहे किंवा सरळ रेषेमध्ये लेवल केलेले आहे त्या ह्याच्याने आपल्याला कपडा हा कटिंग करायचा आहे. म्हणजे हे जे त्रिकोणी चार पीस आहेत ह्याच्यामधून आपल्याला वरचा कमरेचा बेल्ट आहे तो रेडी करायचा आहे, जोडून रेडी करायचा आहे. तो शिवताना तुम्हाला सांगणारच आहे कशा प्रकारे जोडायचा आहे तो. तर अशा पद्धतीने बघा इथे रेष ओढून मी हे लेवल करून घेतलेलं आहे. ह्याचा नेफा आपण तयार करणार आहोत आणि हा एक्स्ट्राचा कपडा आहे तो साईडला काढून घ्यायचा आहे. सो तुम्हाला व्हिडिओत कितपत कळालेला आहे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती सगळ्यात अगोदर सबस्क्राईब मात्र करायला तर अजिबात विसरू नका. आता या पद्धतीने बघा हे वरचे जे दोन पीस आहे ते मी तुम्हाला जोडून दाखवते. असा काही आपला बेल्टसाठीचा भाग तयार होणार आहे. तो तुम्हाला शिलाई करताना अजून सविस्तर सांगितला जाईल, समजावून सांगितला जाईल. सो पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.